लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापत चालले आहे. अकोला जिल्ह्यात लोकसभा आणि अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणुका होणार असल्याने सर्वांचे लक्ष या ठिकाणी लागले आहे. या पोटनिवडणुकांमध्ये आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील उडी घेतली असून अट टाकून आपला पक्ष देखील निवडणूक लढणार असल्याचे जाहीर केले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका अशी आहे दादा, आता सध्याचं वातावरण असं आहे की अकोल्यातील जनता संभ्रममध्ये आहे. दोन दोन पक्ष झालेले आहेत, दोन शिवसेना झालेली आहे, दोन राष्ट्रवादी काँग्रेस झालेली आहे. तर लोकांना हे माहीत नाही आहे की आता आपल्याला मतदान कोणाला करायचं. आणि लोकसभेसोबतच अकोला पश्चिमची पोटनिवडणूक आहे. त्या पोटनिवडणुकीमध्ये मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आमच्या पक्षाकडे तिकीट मागितलेली आहे. तसंच आमचा पक्षाचा एजेंडा आहे की जिथं पोटनिवडणूक होते तिथं आम्ही निवडणूक लढत नाही आहे. परंतु दिवंगत जे आमदार होते स्वर्गीय लालाजी, जर का त्यांच्या घरामधून कोणाला तिकीट नाही मिळाली कोणत्याही पक्षाकडून, तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आमच्या पक्षाच्या वरिष्ठांकडे मी मा मागणी केलेली आहे की बा आपण हे मग पोटनिवडणूक लढू शकता जर का त्यांच्या घरामधून तिकीट नाही मिळाली तर. आणि त्यांच्या घरामधून कोणाला तिकीट मिळाली तर मी हे निवडणूक लढणार नाही आणि आमचा पक्षही लढणार नाही. आता तो त्यांचा पक्षाचा विषय आहे, त्यांचा पक्षाविरुद्ध मी काय बोलू शकतो. त्या पक्षाने तर एवढा काही विषय करायला नको, कारण की स्वर्गीय लालाजी होते त्यांच्या घरामध्येच ते त्यांनी तिकीट द्यायला हवी होती आतापर्यंत.